नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Arogyam Tips या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आपल्या शरीरासाठी सर्वात महत्त्वाचा पोषक घटक म्हणजे कॅल्शियम. हाडे, दात मजबूत ठेवण्यासाठी, स्नायू व्यवस्थित कार्य करण्यासाठी आणि शरीराची ताकद टिकवण्यासाठी कॅल्शियम आवश्यक आहे. आपण बहुतेक वेळा दूध म्हणजेच कॅल्शियमचा मुख्य स्रोत समजतो, पण तुम्हाला माहिती आहे का की दुधापेक्षा 10 पट जास्त कॅल्शियम असणारे काही पदार्थ आहेत? आज आपण अशा 7 पदार्थांविषयी जाणून घेणार आहोत. 1. तीळ, सेसमी सीड्स. 100 ग्राम तिळामध्ये साधारण 975 मिलीग्राम कॅल्शियम असते. हे दुधापेक्षा 10 पट जास्त आहे. रोजच्या आहारात लाडू, चटणी किंवा भाकरीसोबत घेतल्यास कॅल्शियमची कमतरता राहत नाही. 2. खसखस, पॉपी सीड्स. खसखसमध्येही प्रचंड प्रमाणात कॅल्शियम असते. हाडांच्या वेदना, सांध्यांचे दुखणे कमी करण्यासाठी खसखस उपयुक्त आहे. खसखसाची खीर, भाजी किंवा मसाला यामध्ये वापरल्यास फायदा होतो. 3. बदाम, आल्मंड्स. 100 ग्रॅम बदामात सुमारे 264 मिलीग्रॅम कॅल्शियम. स्नायू, हाडे आणि स्मरणशक्ती सुधारण्यासाठी बदाम महत्त्वाचे आहेत. रोज 5 ते 6 भिजवलेले बदाम खाल्ले तर कॅल्शियमचे चांगले प्रमाण मिळते. 4. राजगिरा, अमॅरंथ सीड्स. राजगिऱ्यात 750 मिलीग्राम कॅल्शियम असते. उपवासात खाल्ल्या जाणारे हे धान्य प्रत्यक्षात सुपरफूड आहे. हाडांना बळकटी, रक्तदाब नियंत्रण व शरीराला ऊर्जा देतो.
5. सोयाबीन व सोया उत्पादने, सोयाबीन्स अँड टोफू. सोयाबीनमध्ये कॅल्शियम व प्रोटीन दोन्ही असतात. टोफू, सोय पनीर मध्येही खूप कॅल्शियम मिळते. शाकाहारीसाठी हा उत्तम पर्याय आहे. 6. मोरिंगाची पाने, ड्रमस्टिक, शेवगा लीव्ज. शेंगा व शेंगांची पाने दोन्ही कॅल्शियममध्ये श्रीमंत आहेत. 100 ग्रॅम शेंगांच्या पानात 440 मिलीग्रॅम कॅल्शियम. भाजी, पालेभाजी म्हणून वापरल्यास हाडे मजबूत होतात. 7. अंजीर, ड्राईड फिग्स. सुके अंजीर कॅल्शियमसाठी उत्तम फळ आहे. 2 ते 3 अंजीर रोज खाल्ल्याने हाडे मजबूत राहतात. लहान मुलं आणि महिलांसाठी विशेष फायदेशीर. निष्कर्ष. मित्रांनो, हे पदार्थ आपल्या आहारात नियमितपणे घेतले तर कॅल्शियमची कमतरता दूर होऊन हाडे, दात व शरीर मजबूत राहील. दुधावरच अवलंबून न राहता हे नैसर्गिक पदार्थ जरूर खा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.